मी डॉक्टर सौंदळे, सिव्हिल सर्जन अमरावती. आत्ताच आम्ही भाऊची तपासणी केलेली आहे. तर भाऊचं बीपीची गोळी सकाळी खाल्ल्यामुळे बीपी सध्या कंट्रोलमध्ये आहे, ऑक्सिजनही ठीक आहे, नाडी थोडीशी वाढलेली आहे आणि भाऊचं थोडं डोकंही दुखत आहे. तर भाऊंना आम्ही सांगितलं की तुम्ही पाणी थोडं पिण्याचं वाढवा, जास्तीचं घ्या पाणी. आणि दुसरी गोष्ट आहे की हे किटोन जे लघवीमध्ये आहे तर आता दिवसेंदिवस ते थोडं थोडं वाढत आहे. तर आम्ही तर आमच्या वतीनं विनंती करतो की बाबा त्यांनी लवकरात लवकर तोंडी घ्यावं किंवा IV saline घ्यावं. तर माझीसुद्धा आपल्याला विनंती आहे की तुम्ही भाऊंना त्याबद्दल थोडंसं तुमच्यापैकी काही जणांनी जे सिनियर लोक आहेत त्यांनी सांगितलं तर चांगलं होईल. अजून एक गोष्ट आहे की हे उपोषण हे पाचवा, आता जो सहावा दिवस आहे, तर आमच्या टीम आहेत, दिवसाची टीम आहे आणि चौथ्या दिवशी तिसऱ्या दिवशीपासून आमची इव्हिनिंगची टीमसुद्धा इथं येत आहे. टीम आहे, सगळे इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट सगळे आहेत. माझी जे उपोषणाला बसले त्यांना एक विनंती आहे की आपण लघवीचं सॅम्पल जे आहे ते वेळोवेळी द्यावं. कसं सगळेजण सॅम्पल देत नाहीत, मग काही जण 2-3 जणांची तपासणी घेणं शिल्लक राहतं, तर मग बाकीच्यांना वाटतं की यांची तपासणी केली नाही, मग ते डायरेक्ट येऊन तुमच्याकडेच कंप्लेंट देतात. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्या ज्या वेळेस तुम्हाला लघवीचं सॅम्पल मागितलं जाईल त्या त्यावेळेस द्या. ज्यांचं किटोन वय वाढलं असेल त्यांना आम्ही ॲडमिट करायला सांगितलं. सकाळपासून आपण 14 जणांना ॲडमिट केलेलं आहे. अजूनसुद्धा 2 जण आहेत की ज्यांना ॲडमिट करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये एक जण आहे शिवलिंग बडणे, तर ते थोडेसे जाडे व्यक्ती आहेत. तर मी आत्ता भावना त्यांच्याबद्दल कल्पना दिली, तर त्यांनीसुद्धा ॲडमिट होऊन जावं. आणि त्याच्यानंतर आहे गणेश निंबाळकर, या दोघं जणांनी ॲडमिट होणं आवश्यक आहे. तर आमची टीम आपल्याकडे येईल, ॲम्ब्युलन्सने आपण तुम्हाला पाठवून देऊ. आणि जे काही संयोजक आहेत, जे काही माईकवर अनाऊन्समेंट करतात, त्यांना एक विनंती आहे की बा थोडासा आमची हेल्थ टीम इथं आहे, त्यांच्याकडून काही चूक झाली असेल तर आम्हाला सांगा, आम्ही ते नीट करू. पण ते अनाऊन्स करून पब्लिकमध्ये एक अनरेस्ट किंवा अशांतता निर्माण होण्याचं काय त्याच्याने काही होणार नाही, त्याच्याने काय नुकसानच होईल, फायदा काही होणार नाही. आमच्याकडून काही चुकत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही ते बिलकुल वेळेमध्ये त्याची दुरुस्ती करू आणि सगळ्यांची तपासणी वेळच्या वेळी करू. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टेजवर जास्त गर्दी करू नका, कारण कसं भाऊची तब्येत सांभाळणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. हेल्थ डिपार्टमेंट ते एकटं नाही काही करू शकणार, आपण सुद्धा त्यांना मदत केली पाहिजे. एक विशिष्ट डिस्टन्स ठेवून या, भाऊंना भेटा, बोला, लांबून बोला आणि त्यांना त्यांच्या तब्येतीची काळजी घ्या. तसेच जे खाली जण बसलेले आहेत त्यांनी मात्र वेळोवेळी तपासणीच्या वेळेस तिथं थांबावं. काही जण इकडे इकडे निघून गेले की त्यांची तपासणी बाकी राहते. तर माझं सगळ्यांना एवढंच आव्हान आहे की थोडं सगळं आपण शांततेने सगळ्या गोष्टी घेतल्या तर आपण आंदोलन आपण चांगल्या पद्धतीनं पुढे जाऊ शकेल. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी डॉक्टरांनी आपलं मेडिकल बुलेटिन दिलं. प्रहारमध्ये आणि डॉक्टरच्या टीममध्ये एक समन्वय राहील. भाऊंची सुद्धा सूचना आहे की जीवन हे अनमोल आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बातम्या येऊन राहिल्या की कोणी विष घेतलं, कोणी पेट्रोल रॉकेल या शेवटच्या पर्यायाचा अवलंब करण्याच्या तयारीत आहे. सरकारसाठी भाऊचं जीवन अनमोल आहे की नाही आहे हे माहीत नाही, पण माननीय बच्चूभाऊसाठी प्रहारच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं जीवन निश्चित अनमोल आहे. तेव्हा या ठिकाणी आपल्या व्यक्तिगत पातळीवरून भाऊंनी स्वतः या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे की कोणी हा शेवटचा पर्याय किंवा टोकाचा निर्णय कुणी निवडू नये आणि आपलं या ठिकाणी जे काही आंदोलनाचं एक अस्त्र आहे ज्या पद्धतीनं राबवायचं त्याची त्याच पातळीवर प्रखर अंमलबजावणी करायची आहे.
मित्रांनो, अकोल्याला मुख्यमंत्री महोदय आले असताना तिथं काळे झेंडे दाखवले गेले. तो व्हिडिओ पाहिला का तुम्ही? नंतर काय केलं पोलिसांनी? बरोबर, तो बहादर पठ्ठ्या या ठिकाणी आला आहे ज्यांनी तिथं काळे झेंडे दाखवले होते.
या ठिकाणी उपोषणकर्त्यांमध्ये निंबाळकर आणि बोथने जे आहेत यांना माननीय बच्चूभाऊची विनंती आहे की तुम्ही प्रशासनाला सहकार्य करून स्वतःच्या प्रकृतीसाठी तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा.
तर आम्ही
बच्चूभाऊंची तुम्हाला विनंती आहे, कारण कार्यकर्त्यांच्या प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्याच्या उपोषणकर्त्याच्या जीविताची जबाबदारी आणि काळजी बच्चूभाऊंना आहे. त्यामुळे निंबाळकर आणि बोथने या दोघांनाही बच्चूभाऊंची विनंती आहे की आपण डॉक्टरांना सहकार्य करून आपण कृपया दवाखान्यात जावं.